श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. Jeevan Sadhana कुटुंबामध्ये मी सर्व भक्तांचे सहर्ष स्वागत करतो. मागील भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं, जप आणि देवपूजा करत असताना नेमकी त्याच वेळेला आपली सतत चिडचिड का होते, आपल्या घरातल्या इतर सदस्यांबद्दल आपल्या मनात राग का उत्पन्न होतो आणि नेमक्या त्याच वेळेला अशा गोष्टी घडल्यामुळे आपल्या हातात पश्चातापाशिवाय दुसरं काही राहत नाही. कारण तुम्हाला माहीत असेलच की देवपूजा करत असताना शांत आणि प्रसन्न मनानेच देवांची आपण पूजा करणे आवश्यक आहे. जर आपण देवपूजा करत असताना चिडचिड केली तर अशा वेळेला ती देवपूजा सफल होत नाही. कारण देवांची साधना करत असताना, देवांची उपासना करत असताना म्हणजेच दैवतांची सेवा करत असताना मनुष्याने शांत राहणे अभिप्रेत आहे. आणि जर आपण शांत राहून आपल्या घरातील देव्हाऱ्यातील दैवतांची पूजा केली, त्यांची सेवा केली तर लवकरात लवकर म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये प्रत्येक मूर्तीमध्ये दैवत्व येते. अशा वेळेला नेमकी जर चिडचिड होत असेल तर ते कशामुळे होते, कारण मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये स्पष्ट केले. आता या व्हिडिओमध्ये मी त्याच्याच पुढचं मार्गदर्शन करणार आहे. साधकांनो, मला तुम्हाला येथे एकच गोष्ट सांगायची आहे, येथे तुम्हाला मार्ग मिळणार. जर तुम्हाला मार्ग मिळवून घ्यायचा असेल, जर मार्गदर्शन तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला त्या मार्ग मिळाल्याचं समाधान नक्की मिळेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच अनेक साधकांपर्यंत ही माहिती पोचणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मागील भागात मी तुम्हाला सर्व काही सांगितलं की आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या वेळेला जॉब करतो, नोकरीच्या निमित्ताने आपण प्रत्येक ठिकाणी प्रवास करतो, तर दैवी शक्तींना जशी सिद्धी प्राप्त असते की एखाद्या व्यक्तीचं दुःख ते समजून घेऊ शकतात, तो व्यक्ती त्यांच्या जवळ गेल्यानंतर त्यांना सगळं काही कळतं की ह्या व्यक्तीच्या घरात काय चाललंय, ह्या व्यक्तीच्या भूतकाळात काय घडलेलं आहे. त्याच प्रकारची सिद्धी ही अनैसर्गिक शक्तींकडे सुद्धा असते. प्रत्येक जागेवर काही ना काहीतरी घडलेलं असतं आणि ज्या ठिकाणी काही गोष्टी, काही घटना घडलेल्या असतात त्या ठिकाणी त्यांचा आत्मा किंवा अशा अनैसर्गिक शक्ती तिथे वास्तव्य करत असतात. आणि आपण रस्त्याने ज्या वेळेला चालत जात असतो, पण वाहनावरून देखील जात असतो, त्यावेळेला आपण त्यांच्या विशिष्ट एरियामध्ये गेल्यानंतर आपल्या भूतकाळात काय झाले आहे, आपल्या मनात काय आहे, आपलं दुःख केवढं मोठं आहे, याबद्दल सगळी माहिती त्या अनैसर्गिक शक्तींपर्यंत पोचत असते. ज्या प्रकारे दैवी शक्तींना आपण त्यांना शरण गेल्यानंतर आपलं भूत, आणि वर्तमान काळ समजतं, त्याच प्रकारे अनैसर्गिक शक्तींना म्हणजेच प्रेतबाधेंना सुद्धा सगळ्या गोष्टी कळत असतात. मग त्यावेळेला प्रेतबाधा विचार करतात की ह्या मनुष्याच्या घरात मला राहण्याजोगे योग्य असे पोषक वातावरण आहे, आणि असे कळाल्यानंतर त्या तुमच्या मागून तुमच्या मागोमाग येतात. आता तुमच्या मागोमाग आल्यानंतर बऱ्याच प्रकारे त्या तुमच्या घरात प्रवेश करतात. म्हणजे सुरुवातीला तुमची थोडीशी चिडचिड असते. प्रेतबाधा आपल्या घरात कशा प्रकारे प्रवेश करते ते आता मी तुम्हाला सांगतो. बघा, आपण वाटेने जर जात असू किंवा आपण कुठल्या ठिकाणी बसलेलो असू, ती जागा जर चांगली नसेल तर अशा वेळेला सुद्धा ती प्रेतबाधा जी असते ती आपल्यासोबत येते. बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा सांगितलं जातं, तुमचा विश्वास आहे की नाही मला माहीत नाही, पण या गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेवावा की काजळ असेल तेव्हा त्याच्यानंतर सुरमा असेल, अशा गोष्टी कधी आपण आपल्या शरीरावर वापरू नये. भलेही त्या सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तू असतील, आपलं व्यक्तिमत्व खुलून दिसत असेल किंवा आजकाल प्रत्येक व्यक्तीला अत्तर लावायची सवय आहे, डिओड्रंट मारायची सवय आहे, तर ह्या अशा प्रकारच्या डिओड्रंटमुळे देखील ह्या अनैसर्गिक शक्ती आपल्याकडे आकर्षित होतात आणि आपल्या मागून मागून आपल्या मागोमाग आपल्या घराकडे वाटचाल करतात. एकदा त्या तुमच्या शरीरावर ताबा त्यांनी मिळवला किंवा तुमच्या घरात ताबा तुम त्यांनी मिळवला की मग त्यांना बाहेर काढणं हे कठीण होऊन जातं. त्या काही विशिष्ट दिवसांच्या कालावधीत तुमच्या घरावर ताबा मिळवण्याच्या प्रयत्नात असतात. अशा अनेक घटना झाल्या आहेत. एखाद्या व्यक्तीच्या घरात प्रेतबाधा शिरल्यानंतर म्हणजेच तिने प्रवेश केल्यानंतर एका महिन्याच्या आत संपूर्ण कुटुंबांचा विध्वंस झाला आहे, संपूर्ण कुटुंबांचा नाश झाला आहे. ह्याला आपण देखील काही अंशी कारणीभूत असतो. साधकांनो, अत्तर लावणे ही वाईट गोष्ट नाही. देवादिदेवांपासून अत्तर आणि सुवासिक सुगंधाच्या विविध वस्तू वापरण्यात आल्या होत्या आणि याचे वर्णन देखील आपल्याला स्कंदपुराणात सापडते. पण आजकाल आत्ताच्या ह्या युगामध्ये अत्तराचा वापर करत असताना किंवा अत्तर निर्माण करत असताना अल्कोहोलचा वापर करतात आणि अल्कोहोल ही अशी वस्तू आहे की ज्याच्यामुळे प्रेतबाधा किंवा अनेक अनैसर्गिक शक्ती त्यांच्याकडे आकर्षिल्या जातात. काजळाच्या बाबतीत सुद्धा हेच आहे. बऱ्याचदा असे म्हणतात की काजळ लावून, काजळ जसं लहान बाळांना लावलं जातं तसं मोठी माणसं किंवा स्त्रिया देखील काजळाचा वापर करतात, सुरमाचा वापर करतात. मग अशा वेळेला ह्या गोष्टी लावल्यानंतर कोणतीही वेळ असू दे, सकाळ असेल संध्याकाळ असेल, प्रामुख्याने जर ती व्यक्ती त्या विशिष्ट एरियामधून जात असेल त्यावेळेला तिथे जर एखादी अनैसर्गिक शक्ती असली तर ती त्या व्यक्तीकडे आकर्षित होते आणि ती त्याच्या शरीरावर कब्जा करण्याचा प्रयत्न करते, ताबा मिळवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे आपण जर कोणत्याही अत्तराचा, कोणत्याही सेंटचा किंवा कोणत्याही परफ्यूमचा वापर न करता, कोणत्याही काजळाचा वापर न करता आपण जसं आपल्याला देवाने बनवलं आहे तशा पद्धतीने जर आपण वाटचाल केली, बाहेर आपण प्रवास केला तर आपल्याजवळ कोणत्याही शक्ती, ज्या वाईट शक्ती आहेत ते येणार नाहीत. काही वेळेला कोणी काहीही लावत नाही, म्हणजे अत्तराचा वापर करत नाहीत, मग त्यावेळेला त्यांना देखील ते झपाटलं जातं. का? कारण आपलं दुःख हे त्या अनैसर्गिक व्यक्तींना समजतं. ज्या प्रकारे दैवी शक्तींना सिद्धी प्राप्त असते त्याच प्रकारे अनैसर्गिक शक्तींना सुद्धा आपण किती दुःखात आहोत हे त्यांच्या त्या विशिष्ट एरियात गेल्यानंतर कळतं. आणि जर आपण आपल्याच दुःखात बुडालेलो असू तर अशा ह्या दुःखाचा गैरफायदा त्या अनैसर्गिक शक्ती घेतात आणि त्या आपल्या मागोमाग येऊन आपल्या घरात प्रवेश करतात. साधारणतः काही दिवस म्हणजे आठवड्यातले तीन ते चार दिवस आपल्याला वाईट स्वप्न पडणं, आपण स्वप्नामध्ये विनाकारण बडबड करणं, एखादा शब्द उच्चारणं, अशा पद्धतीने ते आपल्या शरीरावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करायला सुरुवात करतात. सात दिवसानंतर तुम्हाला मानसिकता तुमची बिघडवली जाते, तुमची चिडचिड जास्त वाढते, घरातल्या कुठल्याही व्यक्तींशी तुमचं पटणं हे बंद होऊन जातं, तुम्ही कोणालाही पटवून घेत नाही. आणि काही दिवसानंतर तुम्हाला ह्या अनैसर्गिक शक्ती वेगळं करून टाकतात. आणि ज्या वेळेस घरात तुम्ही एकटे पडता, तुमचं कोणाशीही पटत नाही आणि घरात तुम्ही ज्या वेळेला एकटे पडता त्यावेळेला ह्या अनैसर्गिक शक्ती तुमच्या शरीराचा पूर्णपणे ताबा घेऊन त्या त्यांच्या नियमानुसार तुमचा वापर करतात. अनैसर्गिक शक्ती कोणकोणती सुख उपभोगतात? तुम्ही ज्या वेळेला जेवण करता, मग ते स्वादिष्ट जेवण असू दे किंवा नवरा बायकोंमधील प्रेमाचं नातं असू दे, त्या गोष्टी तुम्हाला आता मला इथे सांगण्याजोग्या नाही आहेत, पण तुम्ही समजून जा. ज्या गोष्टी नवरा बायकोंमध्ये होतात, सुखदुःख वाटून घेतले जातात, प्रेमाचे क्षण असतात, अशा गोष्टींचा सुद्धा उपभोग ह्या प्रेतबाधा घेतात. साधकांनो, ज्या वेळेला एखादी प्रेतबाधा आपल्या घरात प्रवेश करते त्यावेळेला ह्या प्रेतबाधा आपल्या पूर्ण दिवसभरातील सगळ्या घडामोडींचा उपभोग घेत असतात. मग आपल्या आंघोळीपासून, आपल्या जेवणापासून, त्या आपल्या नवरा बायकोंच्या नातेसंबंधांपर्यंत त्या उपभोग घेत असतात. तर अशा प्रकारे त्या आपल्याला हानी पोचवण्याचा प्रयत्न करतात. काही वेळेस ह्या प्रेतबाधा तुमच्या दोघांपैकी कोणाच्याही शरीरात प्रवेश करून त्यांचा आनंद घेतील. त्या तुम्हाला जाणवू देखील देत नाहीत की त्या तुमच्या शरीरात आहेत. पण जसे जसे दुःख तुमच्या वाट्याला येईल, जसे जसे तुमच्या घरात भांडणं वाढत जातील, तसे तसे त्या त्यांच्या कार्यामध्ये सफल व्हायला लागतात आणि एका ठराविक क्षणानंतर, एका ठराविक कालावधीनंतर त्या तुमच्या घरातील सर्व सदस्यांचा आणि तुमचा ताबा मिळवितात. अशा प्रकारच्या वाईट शक्तींना नष्ट करणं हे थोडंसं किचकट आहे. त्यासाठी तुम्हाला नैसर्गिक शक्तीने सिद्ध असलेले जे सिद्ध पुरुष असतील, ज्यांच्या अंगामध्ये वारं येतं, अशाच सिद्ध पुरुषांची मदत तुम्हाला घेता येईल. कारण आपण बघतो की आपल्या समाजात आजूबाजूला अशा बऱ्याच व्यक्ती असतात, पण त्या व्यक्तींमधून खरी व्यक्ती निवडणं हे खरंच खूपच कठीण काम आहे. ज्या व्यक्ती अत्यंत निस्वार्थी मनाने, निष्काम मनाने इतरांची सेवा करतात, ज्यांच्याकडे सत्याची शक्ती असते, त्याच व्यक्ती ह्या अशा संकटातून आपल्याला बाहेर काढू शकतात. आपण घरात साधना करून, घरात आपण होम हवन करून देखील काही प्रमाणात त्रास कमी करू शकतो, पण ह्या शक्तींना नष्ट करण्यासाठी आपल्याला सिद्ध पुरुषांचीच मदत घेणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला तुम्हाला अशी वाईट स्वप्न पडतील किंवा जप आणि देवपूजा करत असताना सतत तुमची चिडचिड होईल, त्यावेळेला चिडचिड होऊ न देता मनावर ताबा ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही दररोज मारुती स्तोत्र वाचा, कारण मारुती स्तोत्र म्हणजेच भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती हे जे मारुती स्तोत्र आहे, या मारुती स्तोत्राच्या नित्य पठणाने आणि वाचनाने घरातील ह्या अनैसर्गिक प्रेतबाधा शक्ती ह्या नष्ट होण्यास मदत होईल. पण ह्या संपूर्ण नष्ट होणार नाहीत. जोपर्यंत तुम्ही हे मारुती स्तोत्र सिद्ध करत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या घरात प्रवेश केलेल्या वाईट शक्तींना नष्ट करू शकत नाही. तर साधकांनो, मला तुम्हाला उपाय सांगताना हा एकच सांगायचा आहे की जेवढं शक्य असेल तेवढा मोठ्याने तुम्ही मंत्र उच्चारण करा. तुम्ही कोणताही मंत्र म्हणा, तुम्ही कुलस्वामींचा मंत्र म्हणा, म्हणजे कुलदेवतेचा मंत्र म्हणा, ग्रामदेवतेचा मंत्र म्हणा, किंवा तुम्ही मारुती स्तोत्र म्हणा, तुम्ही या स्तोत्रांचे आणि मंत्रांचे उच्चारण मोठ्याने करणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या वेळेला तुमचा मंत्र संपूर्ण घरांच्या चारी कोपऱ्यांमध्ये घुमेल, त्याचं आवरण तयार होईल, त्यावेळेला त्या प्रेतबाधेंना हे मंत्र आणि हे स्तोत्र नष्ट करून टाकतील. त्यानंतर जर तुम्हाला शंका असेल एखादी व्यक्ती तुमच्यावर विनाकारण करणी बाधा करत आहे, तर अशा विरोधकांना त्रास देण्यासाठी आणि ती करणी बाधा त्यांच्यावरच उलटून लावण्यासाठी तुम्ही अपराजिता स्तोत्राचं देखील संकल्प करून पठण करू शकता. अपराजिता स्तोत्र हे माता पार्वतीची स्तुती करण्यासाठी लिहिलेलं स्तोत्र होतं. हे अपराजिता स्तोत्र सिद्ध करण्याची आवश्यकता नाही, कारण ते पहिल्यापासूनच सिद्ध आहे. या अपराजिता स्तोत्राचे वाचन कसे करायचे याचा व्हिडिओ मी फार पूर्वी यूट्यूबवर या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही अपराजिता स्तोत्र या नावाने सर्च करून या स्तोत्राला कशा प्रकारे पठण करायचे आहे हे तुम्ही जाणून घेऊ शकता. आणि त्याच व्हिडिओच्या लिंकच्या खाली सुद्धा अपराजिता स्तोत्राची लिंक मी पुरवलेली आहे, तर तुम्ही तेथे जाऊन अपराजिता स्तोत्राला डाउनलोड करू शकता.
तर आपण होम हवन करू शकतो, मंत्र उच्चारण करू शकतो, मारुती स्तोत्राचे पठण करू शकतो, त्याच्यानंतर विष्णू सहस्त्रनाम आपण वाचू शकतो. हे स्तोत्र असे आहेत की ज्यांचा वापर केल्यानंतर, ज्यांचे वाचन केल्यानंतर आपल्या घरात जर एखादी भूत प्रेत बाधा प्रवेश केला असेल आणि जर ती त्रास देत असेल तर आपण तिला काही अंशी समाप्त करू शकतो, पण तिला संपूर्ण समाप्त करणे हे आपल्या हातात नाही, कारण त्यासाठी तुम्हाला कारण त्यासाठी तुम्हाला सिद्ध पुरुषांची मदत घेणे अत्यंत आवश्यक आहे. बघा, लोकांचे जळणे आपण थांबवू शकत नाही, पण आपल्या घरातील धार्मिक गोष्टींमध्ये कधीही खंड पडू देऊ नये, हे मला हे मला तुम्हाला येथे सांगावेसे वाटते. एखाद्या दिवशी आपल्याला कंटाळा आला असेल, काहीही होऊ दे, आपल्याला जांभई येत असतील, आपली झोप पूर्ण होत नसेल, तरी देखील खंड पडू न देता दररोज तिन्ही सांजेला किंवा सकाळी आंघोळ केल्यानंतर आपण मंत्राचे पठण जरूर करावे. आपण मंत्राचे मंत्राचे उच्चारण अवश्य करावे. आपण मारुती स्तोत्र वाचन करावे, अपराजिता स्तोत्राचे वाचन करावे. आणि जर आपण ह्या धार्मिक गोष्टींना खंड पडू दिला नाही तर जर तुमच्या घरामध्ये भूतप्रेत बाधेने प्रवेश केला असेल तर ती निघून जाईल, काही कालावधीने का होईना पण ती निघून जाईल. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर या माहितीला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिसणाऱ्या बेल नोटिफिकेशन आयकॉनला जर तुम्ही इनेबल केलं तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील. पुढे भेटू अशाच एका महत्त्वाच्या माहितीसह. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमत्सु. श्री गुरुदेव दत्त.